नमस्कार सर्वांना, आर व्ही डी टेक या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आपल्याकडे शासनाने आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आपल्याकडे आणलेली आहे आणि या योजनेचा अर्ज बघा आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर या ठिकाणी बघा हा हा फॉर्म आपण कशा प्रकारे भरू शकतो. या ठिकाणी बघा आपण संपूर्ण फॉर्म फॉर्म या ठिकाणी या ठिकाणी आपण भरलेला आहे. बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, महिलेचं या ठिकाणी संपूर्ण नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. बघा खाली काय विचारले, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. बघा खाली काय सांगितलंय, महिलेचं लग्नानंतरचं नाव पुढीलपैकी कोणतं असेल या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. बघा खाली काय सांगितलंय, महिलेचं बघा या ठिकाणी जो कोणी अर्जदार महिला असेल त्यांचा या ठिकाणी आपला जन्म या ठिकाणी दिनांक टाकायचे आहे. खाली बघा काय सांगितलं, अर्जदाराचा या ठिकाणी संपूर्ण पत्ता या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. बघा खाली बघा काय सांगितलंय, जन्माचे ठिकाण, जिल्हा असेल, गाव असेल, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका या ठिकाणी पिनकोड आपल्याला टाकायचा आहे. बघा पाच नंबरला काय विचारले, मोबाईल क्रमांक उमेदवाराचा या ठिकाणी जो कोणी या ठिकाणी महिला या ठिकाणी अर्जदार असतील त्यांचा या ठिकाणी आपल्याला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. बघा सहा नंबर या ठिकाणी आपला अर्जदाराचा या ठिकाणी आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. बघा सात नंबरला काय विचारले, शासनाच्या इतर विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का, हो किंवा नाही या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्ही जर लाभ घेतला असेल तर किती महिना लाभ घेतला या ठिकाणी टाकायचा आहे. बघा या ठिकाणी आठ नंबरला बघा काय विचारले, वैवाहिक स्थिती. बघा विवाहित असेल, घटस्फोटित असेल, विधवा असेल, या ठिकाणी आपण ज्या ज्या कोणत्या ठिकाणी प्रकारामध्ये येत असतील त्यांनी या ठिकाणी त्या त्या त्याला टीक करायचं आहे. बघा नऊ नंबरला काय सांगितलंय, अर्जदाराचे या ठिकाणी बँक खाते या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. बँकेचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. बँकेचं बघा बँकेमध्ये आपलं नाव कोणत्या नावाने आहे या ठिकाणी आपल्या या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे आणि बँकेचा I F C code या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. बघा खाली काय टाकायचं आहे, आपला आधार क्रमांक. बघा ज्या बघा या ठिकाणी आपल्या ठिकाणी आधार क्रमांक बघा आपला आधार क्रमांक बँकेला जोडला आहे की नाही, होय असेल तर होय करायचं आहे, नाही किंवा नाही करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. बघा खाली काय सांगितलं बघा, नारी शक्तीचा या ठिकाणी प्रकार आपल्याला सांगायचा. अंगणवाडी का सेविका असेल, मदतनीस असेल, परीक्षा असेल, ग्रामसेवक असेल, वार्ड अधिकारी असेल, सेतू सुविधा असेल किंवा सामान्य महिला, आपण या ठिकाणी ज्या प्रकारामध्ये येत असाल त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला क्लिक या ठिकाणी आपल्याला अशी खून करायची आहे. बघा खाली काय सांगितलंय बघा बघा आपला बघा मुख्यमंत्री माझी लाडकी योजना या ठिकाणी कोणकोणत्या या ठिकाणी आपला कागदपत्र लागतील. आता बघा या ठिकाणी काय सांगितले बघा, आधार कार्ड या ठिकाणी आपला कंपल्सरी या ठिकाणी लागणार आहे. खाली काय बघा सांगितलंय, अधिवास म्हणजे बघा अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी आपला कंपल्सरीच हे लागणार आहे. बघा खाली काय सांगितलं, तीन नंबरला उत्पन्नाचे प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. चार नंबरला बघा काय सांगितलंय, अर्ज अर्जदाराची हमीपत्र या ठिकाणी आपल्याला पण लागणार आहे. बघा पाच नंबरला बघा काय सांगितलंय, बँक पासबुक आणि सहा नंबरला बघा अर्जदाराचा या ठिकाणी नुकतेच काढलेल्या ठिकाणी पासपोर्ट या ठिकाणी लागणार आहे.
बघा खाली काय सांगितलंय, अर्जदाराने संपूर्ण अर्ज पूर्णपणे भरल्यानंतर बघा संबंधित अंगणवाडीमध्ये केंद्रामध्ये या ठिकाणी आपला अर्ज या ठिकाणी जमा करायचा आहे. आपला या ठिकाणी बघा हा अर्ज आहे, या अर्जाला या ठिकाणी बघा आपला हे सर्व कागदपत्र या ठिकाणी लावायचे लावायचे आहेत आणि हे सर्व तुम्ही लावून दिल्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी केंद्रामध्ये जो आपला जो काही फॉर्म आहे तो या ठिकाणी स या ठिकाणी जमा करायचा आहे. बघा आपल्या जो आपला जो हा फॉर्म आहे या फॉर्मसोबत तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराच्या ठिकाणी तुम्हाला हमीपत्र या ठिकाणी मिळणार आहे. बघा बघा प्रत्येक बघा असं या ठिकाणी बघा काय सांगितले, माझे कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न दोन लाखापेक्षा अधिक नाही अशी या ठिकाणी टीक करायची आहे. माझ्या कुटुंबातील सदस्याचा आयकर म्हणजे इन्कम टॅक्स या ठिकाणी कोणी पण भरत नाही अशी टीक करायची आहे. बघा या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी सर्व असं टीक करायचे. बघा जर एखादं जर तुमचं काय असेल तर टीक नाही करायचे असेल तर या ठिकाणी सर्वांनी टीक करायचं आहे. बघा खाली काय सांगितलंय आणि या ठिकाणी आपला अर्जाला या ठिकाणी सही करायची आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी तुम्हाला ही अर्जाची पावती आहे. जर तुम्ही हा अर्ज पूर्णपणे डॉक्युमेंट लावून अंगणवाडीमध्ये केंद्रामध्ये जर तुम्ही भरला तर तुम्हाला या ठिकाणी बघा हे तुम्हाला त्या त्या या ठिकाणी सही करून त्या तुम्हाला पावती देण्यात येईल. बघा तुम्हाला या ठिकाणी हे सर्व डॉक्युमेंट आहेत, हे डॉक्युमेंट तुम्ही आताच्या आता या ठिकाणी सर्वांनी काढून घ्यायचं आहे. आणि जो हा फॉर्म आहे तो आपल्या गुगल म्हणजे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून पण तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता आणि प्रिंट काढू शकता. पूर्णपणे हा फॉर्म भरायचा आहे, यांना सर्व या ठिकाणी कागदपत्रे लावायचे आहेत आणि तो फॉर्म आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये सबमिट करायचा आहे. तुम्हाला लगेच पुढच्या महिन्यापासून तुम्हाला प्रत्येकाच्या म्हणजे अर्जाच्या नावावर या ठिकाणी पंधराशे रुपये मिळून जातील.